काँग्रेस सेवादल प्रदेशाध्यक्ष विलास बापू अवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असून पक्षाने जबाबदारी दिल्यास पार पाडू असे सांगत वाढदिवस अभिनंदनाच्या कार्यक्रम योजनाबाबत पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, फुलंब्री मतदारसंघातील समस्त नागरिकांचे त्यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून आभारही व्यक्त केले.
प्रथम मी सर्व फुलंब्री विधानसभेतील कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार आणि जनतेचे धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम घेऊन वेगवेगळ्या गरजू लोकांना साहित्य वाटप करून साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करेल. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना किंवा अभिनंदन शुभेच्छा देताना एक मोठी जबाबदारीसुद्धा आमच्यावर पडत असती आणि एक ऊर्जासुद्धा मिळत असते. यातून जे अभिनंदन मिळतं त्याच्यातून आम्हाला ऊर्जा मिळते आणि ह्या ऊर्जेतून सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, गरजू लोकांचे काम करण्यासाठी आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं. त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करेल. समस्या भरपूर आहे, काम भरपूर करायचं आहे. अलीकडच्या दहा वर्षाच्या काळामध्ये फक्त घोषणाबाजीच चालू आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही कमी झालेल्या नाही आहे. शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे, त्यांना नुसतं घोषणाचा पाऊसच केला जात आहे. आमच्या भगिनींवर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार वाढत चाललेला आहे, बेकारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे सर्वसामान्य शेतकरी महिलांसोबत राहून त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी लढा देऊ असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
दादा, आता आपण उल्लेख केलाय का समस्या वाढलेल्या आहेत, या समस्या नि- निवारण्यासाठी सत्तेत जावं लागेल. सत्तेत जायचं म्हणजे तुम्हाला आमदार व्हावं लागेल. आपण आमदारकीसाठी आमदारकी लढणार आहात का इच्छुक आहात का?
नाही, मी निश्चितपणे इच्छुक आहे, परंतु हा काँग्रेस पक्षाचा निर्णय राहील, महाविकास आघाडीचा निर्णय राहील. सध्याला महाविकास आघाडीच्या बैठका चालू आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल त्या हिशोबाने आम्ही पुढील वाटचाल करू आणि निश्चितपणे ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवू आम्ही.
सर्व नागरिकांना काय आव्हान करणार? नवरात्र उत्सव चालू आहे, दसरा आहे, दसऱ्याच्या काय शुभेच्छा द्याल?
दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देईन. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करेल की आमच्या शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना एक मनोबल वाढो आणि पुढचं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारे येवो, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटो आणि ह्या Maharashtra मध्ये सगळे गुण्या गोविंदांना राहो.